अभिनंदन. दादा यांच्या सुकन्या राणी प्रतापसिंग बोदडे यांच्या ठिकाणी आगमन झाले. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या सुकन्या रागिनी प्रताप बोदडे, स्वागत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आता अधिक वेळ राहणार नाही. मी सर्व कलावंतांना वर मंचावरती येण्यासाठी विनंती करणार आहे. आणि आताच ज्यांनी प्रास्ताविक केलं त्यांनी या ठिकाणी जो उल्लेख केला, शाक्य संघ सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे एक वेळ आपण वर यावं आणि सर्वांना जयभीम करावा. संयोजकांना विनंती आहे त्यांचा सत्कार करावा. आणि प्रतापसिंग बोदडे यांच्या अर्धांगिनी आई सुद्धा दोघींनाही विनंती आहे, आपल्याला नम्र विनंती आहे मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी शाक्य संघ सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांचा संघ अतिशय दिमागदार पद्धतीने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित होतो. मी सर्वांना विनंती करतो आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि संयोजक विनंती आहे त्यांचा सत्कार करावा. सर्व संयोजन समितीच्या सदस्यांना विनंती आहे आपण सर्वांचा सत्कार करावा. आणि या ठिकाणी जे आमचे शुद्धोधन कदम आणि त्यांचा जो सं संच आहे त्यांना विनंती आहे की आपण वर मंचावरती सज्ज व्हायचं. या ठिकाणी आपल्याला तातडीनं या प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. आणि या संघाला आपण सर्वांनी टाळ्या वाजवून दाद द्यावी, त्यांचा सत्कार करावा, शुभेच्छा द्याव्यात.
ए थोडं साईडला ये. ए भाऊ, ए भाऊ, प्रेमचंद, कसं आहे, थोडं आपण आपण खालून घेऊ व्यवस्थित सगळ्यांचं, आहे की नाही? एका लाईनमध्ये काम छान होतं.
प्रतापसिंग अच्छा, हा या मंचावर आत्ताच आपण पाहिलंय संयोजक संजय निवडुंगे यांचे पिताश्री, त्यांचे वडील आयुष्मान दत्तरावजी निवडुंगे हे सुद्धा मंचावर उपस्थित झाले आहेत. त्यांचा सुपुत्र अतिशय उत्तम सामाजिक कार्यामध्ये योगदान देत आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी जोरदार स्वागत करूया टाळ्या वाजवून.
थांबा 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 थांबा. अरे
आणि पुन्हा एकदा वाद्यवृंद संच शुद्धोधन कदम आणि सर्वांना ते वडील यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतो आहे. आणि अध्य डॉक्टर खैसरबाई, माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वर्षी त्यांना तुफानातील दिवे हा पुरस्कार या संयोजन समितीने दिला होता. आपण सर्व जण डॉक्टर खैसरबाई यांनी अध्यक्षीय समारोप करण्यासाठी अगदी
दादा, असं सेंटरमध्ये या,
आयुष्यमती निर्मलाताई संजय निवडुंगे यांना विनंती, आपण मंचावरती यायचंय.
असं मध्ये बागे या, या असं मध्ये बागे.
मोबाईलवाल्याला पाठीमागे रे.
ते दादा चल मोबाईल वाले भाऊ या पाठीमागे.
सोबतच संयोजक या दाम्पत्याचा सत्कार डॉक्टर गंगाधर लव्हाळे मुधोळकर हे या ठिकाणी करीत आहेत. त्यांना सुद्धा विनंती करतो या सत्कारानंतर गंगाधर लव्हाळे मुधोळकर यांनी सुद्धा सत्कार करायचा आहे.
अरे तिकडं बघा की कॅमेरा
कुठे
कॅमेरा कुठं आहे, काय नाही, लक्ष नाही त्यांचं.
आहे पंडित रेखाताई विजय पंडित हे सुद्धा त्यांचा कपडे रूपे भेट देऊन सत्कार करतील. विजय पंडित साहेब आपण मंचावरती यावं. रेखाताई विजयराव पंडित हे सुद्धा या ठिकाणी सत्कार करतील. खरोखर कौतुकास्पद आहे हे दाम्पत्य गेल्या वीस वर्षापासून या उपक्रमासाठी अहोरात्र झटत असतं आणि महाराष्ट्रातले ख्यातकीर्त गायक आपल्या सेवेत आपल्या पुढे ठेवत असते, म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सत्कार होणं आवश्यक आहे. आणि हा सत्कार सोहळा संयोजकांचा होतो आहे. या कार्यक्रमाला मा माझ्या पुढे जे सभागृहामध्ये खूप ज्येष्ठ आणि कर्तबगार अधिकारी, कर्मचारी, महिला भगिनी उपस्थित आहेत, ज्यामध्ये आपल्याला बी एस एन एलचे वरिष्ठ अधिकारी अनिल आठवले साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. नाबार्डचे माजी महाप्रबंधक भोरगे साहेब, एस आर भोरगे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. आणि आपण सर्वजण उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. अध्यक्षीय थोडक्यात.
मोबाईल सगळं.
गौतम बुद्ध, संत कबीर, क्रांतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याला मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. विश्वरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि महाकवी युगकवी वामनदादा कर्डक आणि दादांचे पट्टशिष्य प्रतापसिंगजी बोदडे यांच्या संयुक्त जयंतीच्या प्रित्यर्थ हा इथं अत्यंत अप्रतिम असा कार्यक्रम होतो आहे. म्हणून महाकवी वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंगजी बोदडे यांच्या लेखणीपुढे मी नतमस्तक होतो. मित्र हो, वामनदादा म्हटलं की गेल्या चाळीस पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वीच्या आठवणींचा हा सगळा आढावा माझ्या नजरेसमोर येतो आहे. मला आठवतं, महाकवी वामनदादा कर्डकांचा मुळाव्याच्या भंतेजींनी तिकिटावर कार्यक्रम ठेवला होता. तेव्हा मी विद्यार्थी होतो आणि त्या कार्यक्रमात वामनदादा कर्डकांच्या सोबत प्रतापसिंग बोदडे आणि मायावती, मायावतीनं भीमराज की बेटी हूँ पहिल्यांदा तिथं गाणं गायलं, पंचेचाळीस वर्ष होऊन गेले. तेव्हापासूनचे हे कौटुंबिक संबंध आहेत. मुंबईला अनेकदा गेलो, लक्ष्मण केदार, प्रतापसिंगजी, वामनदादा आमच्या भेटीगाठी होत राहायच्या. इथं काही आठवणी मला मुद्दाम का सांगाव्या वाटतात. वीस बावीस वर्षाच्या पूर्वी संजय निवडंगे माझ्याकडे थोडेसे भीत भीत आले आणि म्हणाले की वामनदादा कर्डकांचा तुमचा सहवास लाभलेला आहे, तर आपण त्यांची जयंती इथं साजरी करूया. मी पुढाकार घेतला आणि दहा बारा वर्ष माझ्या स्वतःच्या फोर व्हीलरमधून सगळीकडे फिरून या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ आम्ही दोघांनी रोवली. कष्ट कसे उपसावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय भाऊ निवडंगे.
त्यांच्या त्यागाला आपण इथं क्रांतिकारी जयभीमच केला पाहिजे, हे सहजासहजी होत नाही. त्यांच्या कुटुंबाने त्यांना खूप चांगली साथ दिली, हीही जमेची बाजू आहे. तिथं मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, गाणी तर आपल्या समाजात आहेतच, समाजाच्या तळागाळातल्या मनामनामध्ये बाबासाहेबांची गाणी वामनदादांनी प्रतापसिंगांनी लिहिली आहेतच, पण हे क्षेत्र आपल्या समाजापुरतं किंवा आपल्या रसिकतेपुरतं मर्यादित राहू नये यासाठी वेगळं काय करता येईल याचा जेव्हा जेव्हा मी विचार केला तेव्हा यवतमाळचे माझे मित्र प्राध्यापक सागर जाधव यांनी आणि मी मिळून एक ट्रस्ट स्थापन केली आणि महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांना प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी विभागातर्फे महाकवी वामनदादा कर्डक अध्यासन केंद्र स्थापन करावं असं सगळ्या विद्यापीठाला जाऊन आम्ही भेटी दिल्या. आज महाराष्ट्रातल्या जवळपास सोळा विद्यापीठामध्ये महाकवी वामनदादा कर्डक अध्यासन म्हणजे अभ्यास केंद्र सुरू झालेली आहेत आणि जवळपास चौतीस विद्यार्थी वामनदादाच्या गीतावर आता तिथं संशोधन आणि पीएच डी करत आहे. इतकं भरीव कार्य केलं पाहिजे. गाणी तर आपण गातोच, टाळ्या तर वाजवतो, काय सप्रेम भेट द्यायचं देतो, ते आपल्यापुरतं झालं, परंतु साहित्याच्या दृष्टीनं, वाङ्मयाच्या दृष्टीनं, समीक्षेच्या दृष्टीनं वामनदादा मराठीतील इतर कवीपेक्षा तसूभरही कमी नाहीत हे सिद्ध करण्याची जिद्द माझ्या मनात होती. मला आनंद वाटतो. मी अभ्यास मंडळावर होतो तेव्हा वामनदादांची कविता मी भांडून अभ्यासक्रमामध्ये लिहिली, नववीला आणि दहावीला. ब्राह्मणांनी सरळ शब्द वापरायला हरकत नाही, इतर सदस्य ब्राह्मण होते, प्रचंड विरोध केला. अरे काय आहे म्हणे त्या वामनदादांच्या गीतांनी. मी म्हणलं तुम्हाला सांगतो, जरा थांबा. करी ते पूजा मी अधि गौतमाची, हे गीत मी दहावीला लावलं, पण ते बदमाश झाले असे त्यांनी सेकंडरी सप्लिमेंटरी म्हणजे इंग्रजी माध्यमातल्या लोकांना टाकलं, ते जनरल दहावीमध्ये टाकलं नाही. अशा खोड्या करणारे बरेच आहेत. अशा अनंत अडथळ्यांना पार करत करत वामनदादा मी जे विश्व निर्माण केलं ते वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आता समाजाच्या समोर आणावं लागेल. मी तर सातत्यानं सांगत असतो की वामनदादा मराठीतील फार मोठे अग्रकवी आहेत, त्यांना केवळ गीतकार म्हणून चालत नाही. काही टीकाकार काय म्हणाले, हे सिनेमाच्या चालीवरचे गाणे लिहितात ते कसले गीतकार. मी त्यांना म्हटलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सिनेमाच्या चालीवर गाणी लिहिली ते राष्ट्रसंत होतात, आणि वामनदादांनी सिनेमाच्या चालीवर गाणी लिहिली तर ती तुम्हाला का रुचत नाहीत?
पण तेव्हा ते त्यांच्या लक्षात आलं. आणि अशा प्रकारे जिथं प्रखर विरोध होतो तिथं संयमानं धीरोदात्तपणे वामनदादा मांडावा लागतो, धीटपणे वामनदादा मांडावा लागतो, तो लोकांच्या लक्षात आणून द्यावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एम एच्या अभ्यासक्रमाची बांधणी करत असताना एक कविता मी आग्रहाने तिथं लावण्याचा प्रयत्न केला. सगळे मराठीतले दिग्गज बसलेले होते. पहा कशी कविता होती ती. मानवाच्या विचारी मुला तू, नको विसरून जाऊ तुला तू, अरे चिंतनाचे आणि या मनाचे दान दे आज भारत भुला तू. एवढा प्रखर राष्ट्रवाद कोणत्याही कवींच्या गीतात नाही जो वामनदादा कर्डकांच्या गीतात आहे. याच गीतात वामनदादा पुढं काय म्हणतात, भुकेची जाणीव जगातली फार तीव्र आणि मोठी जाणीव असते. वामनदादा काय म्हणतात, भूक येथे, भूक येथे आणि सुख तेथे, चूक वामन तुला हे कळू दे. अरे भूक येथे सुख तेथे, चूक वामन तुला ही कळू दे. अरे त्या तीराची आणि या तीराची गाठ घालून दे रे पुला तो, मानवाच्या विचारी मुला तो. मित्रो, दादांच्या विषयी खूप सांगता येतं, एक आठवण सांगावीच लागते. दादांची गाणी वाचून वाचून मी गाणी लिहिल्यांच्या नादी लागलो आणि पहिला दणका आम्हाला बसला, आम्ही मॅट्रिकला नापास झालो. बापाने खेटराने बडवलं आणि घराच्या बाहेर काढून दिलं. मग घरच्या दोन भाकरी आणि मी लिहिलेली शंभर दीडशे गाणी घेऊन नांदेडला आलो. एकोणीसशे सत्तरच्या आधीचा एक काळ आहे तो. कला मंदिरच्या अलीकडे जे दीपक लॉज आहे त्याची दोनच खोल्या निर्माण झाल्या होत्या. तिथे एका खोलीत वामनदादा थांबले होते. जुनं बसस्टँड होतं, नवं बसस्टँड नव्हतं, दादरा नव्हता. या रेल्वे स्टेशनला लागून असलेलं जुनं बसस्टँड. असा झोऱ्या म्हणजे खलता पिशवी खांद्यावर टाकून पायी पायी गेलो. विचारलं तर म्हणले वामनदादा इथं राहतात. गेल्यावर खेड्याचा काही संस्कार नाहीत, काहीच नाही, भाषेची शुद्धता नाही, काहीच नाही. असाच उभान विचारलं, वामन कर्डक कोण होय? ते म्हणले गधड्या मीच आहे. गडबडलो, वाटलं चुकलं काहीतरी. पुन्हा दादांनी मोठे डोळे केले, आयन तारुण्यामध्ये उंच धिप्पाड गडी ढाण्यावासारखा. मला विचारलं तू कोण आहेस? मी म्हणालो मी कवी आहे. ते म्हणले गाढवा मीच कवी झालो नाही आणि तू कुठून पोटलास म्हणजे आता ये इकडे. माझी गाणी पाहिली, सगळी अंधश्रद्धेने भरलेली, सगळी गाणी फाडून टाक म्हणे, काहीच कामाची नाही.
आणखी काय आहे तुझ्या पिशवीत? पिशवी शब्दच करेल ना, झोऱ्या म्हणायचे आमच्या इकडे, इकडे तिकडेच पाहत. अरे तुझ्या खांद्यावर अटकलेलं, म्हणजे दोन भाकरी काढ, भाकरी एक दादानी एक मी, हे खरं गाणं आहे म्हणे जीवनाचं. या गाण्यासाठीच सगळं चाललंय म्हणे. आम्ही कवी लोकांनी जे गायलं ते पावन होऊन गेलं, तू गाण्याच्या नादी लागू नको. मग म्हणलं मी काय करू? तर म्हणलं तू प्राध्यापक झालं पाहिजे. म्हणलं किती शिकावं लागतं? दादाच म्हणाले P U C first year, second year, third year, M A first part, second part. म्हणलं एवढं शिकायचं, मग काय गो काढायचा म्हणे. किती शिक्षण झालं? मी म्हणलो मॅट्रिक नापास. हनुका म्हणे पायातली काढून. मग दादानी समजावून सांगितलं, मला आनंद वाटतो, माझी पहिली फीस वामनदादा कर्डकांनी भरली आणि इतक्या जोमाने त्या चिमणीच्या दिव्यावर अभ्यास केला आणि मला अभिमान वाटतं, मी त्या काळामध्ये जवळपास सहासष्ट टक्के मॅट्रिकला मार्क घेऊन उत्तीर्ण झालो, मी प्राध्यापक झालो. याचं सारं श्रेय वामनदादालाच देतो. शेवटी आठवणी आणखी काही येतात. एक आठवण लता मंगेशकरच्या घरी गेलेली सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एक्क्याण्णवला बाबासाहेबांची जन्मशताब्दी होती. दादा माझ्याकडे तीन महिने मुक्कामाला होते आणि मला म्हणाले की लताबाईंकडे जाऊन एक तरी गाणं बाबासाहेबांचं गाऊन घेऊ. म्हणून काही हरकत नाही, जायला काय हरकत आहे. आम्ही दोघं गेलो, आदर सत्कार झाला. लता दिदींचं घर म्हणजे काय जेलखाना हो, इथं पोलीस, तिथं आडवा, तिथं आडवा, सात ठिकाणी चिठ्ठ्या दाखवल्या, तेव्हा कुठं प्रवेश मिळाला. विनम्रपणे बसलो आणि मी प्रस्ताव टाकला की दीदी तुम्ही बाबासाहेबांच्या विषयीचं एक तरी गीत, आपण गानसम्राज्ञी आहात, भारत कोकिळ आहात, एक जर बाबासाहेबांचं गाणं आपण गायलं तर कोट्यावधी दलितांच्या गळ्यातील तुम्ही ताईत व्हाल, एवढी विनंती करण्यासाठी आलो. दादांनी विनंती केली. त्या बाईनं ऐकून घेतलं, तुमचा प्रस्ताव चांगला आहे पण मला क्षमा करा, मी गाणं गाऊ शकत नाही. आता आम्ही नाराज झालो. मी म्हटलं घेऊन घेऊन किती घेईल पैसे? एक लाख रुपये घेईल. मी माझ्या बायकोनं सोसायटीचं लोन उचललं, एक लाख रुपये घेऊन गेलो होतो, एक तरी गाणं गाईल म्हणून. नाही गायलं, गायलं नाही, गायलं नाही. मग मी म्हटलं हे बरोबर नाही दीदी तुमचं म्हणणं, ते जाऊ द्या, तुमचं दुःख आणि यातना मी समजू शकते, पण एक आठवलं हो मला म्हणे, तुमचे ते नामदेव ढसाळ आणि राजा ढाले एकदा आले होते हाच प्रस्ताव घेऊन काही दिवसापूर्वी, त्यांना मी विनम्रपणे नकार दिला. तो तेव्हा नामदेव ढसाळ म्हणाले म्हणे, थू सीताफळ तोंडे, ते व्रण होते ना दीदींचे, थू सीताफळ तोंडे दगडा धोंड्याचीच गाणी गा, माझ्या बाबाचं एक गाणं गायलं तर तुझा उद्धार होईल, असे म्हणून गेले हो मला म्हणाले. मला खरं बोलून गेले ताई, आम्हाला माफ करा. म्हणजे थांबा जेव्हा त्यांनी छानपैकी वामनदादाला मला जेवण दिलं, पुरणपोळीचं जेवण हो, स्वतः त्यांनी स्वयंपाक केला. म्हणे मला दोन गोष्टी चांगल्या येतात, एक म्हणे स्वयंपाक करणे आणि गाणे. मग आता म्हणे तुम्ही कलावंत आहात तर एखादी चीज ऐकवा. मग त्यांनी म्हणे बाळ इकडे हृदयनाथ मंगेशकर हार्मोनियम घेऊन आले, एवढी मोठी, दादा समोर ठेवली. दादा म्हणे बाजा तर फार भारी दिसतो, पण घेतला त्यांनी. त्यांची त्यांची ती काय काळी का पांढरी पट्टी लावायची ती लावली आणि गाणं सुरू केलं. करी ते पूजा मी आधी गौतमाची, मिळाली मला ही देणगी भीमाची, साहिले किती मी चटके उन्हाचेला, अशी टीप घेतली दादांनी. गाणं संपल्यानंतर लता मंगेशकरने विनम्रपणे विचारलं, डोईवर पदर घेऊन म्हणे वामनराव, दादा नाही म्हणाल्या त्या, वामनराव या गाण्याचा राग कुठला आहे, रागदारी. वामनदादांनी स्वाभिमानाने सांगितलं, डोळ्यात पण अश्रू, या गाण्याच्या रागदारीचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राग. गाता आलं तर गा, नाही तर गाऊ नका. एवढी एक भेट झाली, तेही शक्य झालं नाही. वामनदादांच्या अशा बऱ्याचशा आठवणी आहेत, पण दीदींच्या बाबतीतही अशी आठवण राहिली. त्यानंतर माझ्याकडे काही पैसे होते, त्याच पैशामध्ये माझी गाणी रेकॉर्ड करायचं मी ठरवलं होतं. कृष्णा शिंदेनी ते मान्यही केलेलं होतं. वामनदादांच्या लक्षातच येईना की या माणसाच्या डोक्यात काय येत आहे की गाणी रेकॉर्ड केली पाहिजे. मी मला म्हणाले, कोणत्या गाढवाने सांगितलं तुला की गाणी रेकॉर्ड झाल्यावर कवी मोठा होतो? अरे गाणी रेकॉर्ड करायची तर समाजाच्या हृदयाच्या तव्यावर रेकॉर्ड करा. जे आमचे हे गायक तुमच्या हृदयाच्या तव्यावर गाणं रेकॉर्ड करतात. मग नाईलाज झाला. कृष्णा शिंदेनी एक आयडिया काढली, ते म्हणजे तुमची गाणी गेली बाजूला, वामनदादाच्या आवाजातच आपण गाणी रेकॉर्ड करू. प्रतापसिंग बोदडे होते त्यावेळेला. मग वामनदादाच्या आवाजात दोन कॅसेट आले, एक भीमज्योत आणि भीमगीते नावाचे. हे दोन गाणे व्हीनस रेकॉर्ड कंपनीनं, त्याला मी त्या काळामध्ये शेहेचाळीस हजार रुपये लावले. त्याचा आलेलं सगळं मानधन मी वामनदादांना नाशिकला त्यांच्या घरावरचे जुने टीन उडावेत यासाठी दिले. परंतु दत्तक पुत्र नालायक निघाला, त्याने टीनही घेतले नाही, दादांचं घरही साकार झालं नाही. सगळ्या यातनाची यातना आहेत. आता यातना त्यांच्यासोबत होत्या, गेल्या.
एक महत्त्वाचं आहे की वामनदादाच्या गीतांचा जागर नांदेडमध्ये सगळ्या भारतात सर्वात चांगल्या पद्धतीने चांगला होतो, याचं श्रेय आधी तुम्हाला आणि त्यानंतर संजय निवडंगे आणि त्यांच्या कुटुंबाला देतो. इथं या सांस्कृतिक मंचावर असणाऱ्या सर्वांचे आणि आपणा सर्वांचे आभार मानतो. मला बोलण्याची संधी दिली. एक मुद्दा सांगतो, माझे शिष्य प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते नियोजित. ऋषिकेश कांबळेचं शिक्षण मी सातवीपासून केलं, ते एम एपर्यंत माझ्या पगारीतून पैसा पाठवून मी त्याला प्राध्यापक केलं, पण त्यांची तब्येत बिघडल्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. एक रिकामी जागा बऱ्यापैकी भरून काढता आली, याचा आनंद आहे. आपले सर्वांचे आशीर्वाद आहे. रिकामी जागा भरण्याचंच काम आतापर्यंत करीत आलो. सत्याहत्तर वय ओलांडलं, वामनदादा इतकं एक्क्याऐंशी वर्ष जगता आलं तर खूप चांगलं. रिकाम्या जागा भरून काढण्यासाठी रविचंद्र हडसनकर तुमच्या सेवेत तयार आहे, तयार आहे. धन्यवाद.
खूप छान सर. खरं तर वामनदादावर प्रेम करणाऱ्या सर्वांना उदंड आयुष्य मिळो अशा आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत आणि खूप चांगले किस्से या ठिकाणी आपण अध्यक्ष म्हणून मांडलेले आहेत. मी आपले आभार मानतो. या ठिकाणी एक सत्कार आहे इंजिनियर प्रतीक दत्ता भोसले, ज्यांचं नुसतं नुकतंच एम पी एस सीमध्ये नगररचना सहाय्यक म्हणून सिलेक्शन निवड झालेली आहे. इंजिनियर प्रतीक दत्ता भोसले यांचा या ठिकाणी संयोजकांना विनंती करतो, त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर इंजिनियर प्रतीक दत्ता भोसले यांचा सत्कार संयोजक संजय निवडंगे करतील. आणि पूर्णांगिनी
पूर्णांक अर्धांगिनी.
मायावतीताई बोदडे यांचा सत्कार करण्यासाठी मी संयोजकांना विनंती करतो. प्रतीक दत्ता भोसले इंजिनियर यांचं एम पी एस सीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे नगररचना सहाय्यक या पदावर. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. बोदडे ताईचा सत्कार या ठिकाणी विनंती करतो. रेखाताई तुफानातील दिवे विविध क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी जे घोषित झालेले आहेत त्यांचं सुद्धा वितरण एक काही क्षणामध्ये एक गीत ऐकल्यानंतर, वंदना वंदन गीत घेतल्यानंतर आपण तो घेणार आहोत.
प्रकर्षाने या ठिकाणी प्रतापसिंग दादांची उणीव आपल्या सगळ्यांना जाणवते, परंतु आज त्यांची सुकन्या आणि त्यांच्या मधुकरराव गच्चे सर या ठिकाणी प्रतापसिंग दादा बोदडे यांचा सत्कार करीत आहेत.
घ्या घ्या घ्या. म्हणत राहता.
जोरदार टाळ्या वाजवू आपण त्यांचं स्वागत करूया. मंच, सांस्कृतिक मंच या ठिकाणी तयार झालेला आहे, सज्ज झालेला आहे. महाराष्ट्रातले ख्यातकीर्त तबलावादक आमचे छोटे बंधू शुद्धोधन कदम आणि त्यांचा संच या ठिकाणी सज्ज आहे. आपल्याला ख्यातकीर्त गायक या ठिकाणी प्रल्हाद शिंदे या ठिकाणी नामवंत गायक आपल्या सेवेत अवघ्या काही क्षणात सादर होणार आहेत. आणि एक गाणं झाल्यानंतर जे पुरस्कार आहेत, जे संयोजन समितीने तुफानातील दिवे पुरस्कार दिलेत, त्या पुरस्कारांचं वितरण होईल. या सांस्कृतिक आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं निवेदन करण्यासाठी महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध निवेदक माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर अविनाश नाईक यांना विनंती करतो, आपण या पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करावं. धन्यवाद. जय हिंद.